छत्रपती संभाजीनगर येथे साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती निमित्त भव्य वाहन रैली. प्रतिनिधी नुरुद्दीन मुल्लाजी. छत्रपती संभाजीनगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती निमित्त भव्य रॅली व मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती संभाजीनगर जिल्हा नियोजन समिती सदस्य व शिवसेना उपशहर प्रमुख राजू मामा आहिरे यांच्यातर्फे आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमास छत्रपती संभाजीनगरचे लोकप्रिय आमदार व शिवसेना महानगर प्रमुख प्रदीपजी जैस्वाल यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमानिमित्त राजू मामा आहिरे यांचे त्रिशक्ती ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष जयराज ससाणे तसेच त्रिशक्ती ग्रुप महाराष्ट्र राज्याचे जळगाव जिल्हा अध्यक्ष नुरुद्दीन मुल्लाजी यांच्यातर्फे व सर्व समाज बांधवाकडून अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे.